हॅलो.
हॅलो.
हां, सचिन भाऊ.
हां बोला, बोलतोय.
नमस्कार, मी नांदेडवरून देवेंद्र खडसे बोलतो आहे.
नमस्कार.
साहेबजी, माझं 2015ला ब्लाइंडनेस आलेलं आहे.
बर.
आणि 2010ला मी एका बँकेकडून कर्ज घेतलं होतं.
हां.
5.5 लाख रुपये.
हां.
तर मी आता माझे वडील असेपर्यंत त्यांनी 11.5 लाख रुपये भरले.
हं,
तर आता त्यांनी डबल 5 लाख रुपये काढले ना आणि माझं घर जप्त करण्याच्या मार्गावर आहेत.
हं,
तर आपलं मार्गदर्शन थोडं हवं आहे या संदर्भात.
हं. काय म्हणता, मला जरा मोठ्यानं बोला, आवाज येईना तुमचा.
प्रायव्हेट बँक, बंधन बँक नावाची एक बँक आहे.
बर.
हां हां, तर त्या बँक.
हॅलो. आवाज येत नाही, आवाज आवाज स्पष्ट आवाज येत नाही.
येते का आता?
हॅलो. हां.
कट करून लावतो, कट करून लावू का?
बोला बोला.
हां हां, तर मिनिट, आम्ही रेंजमध्ये येतो.
तुम्ही नेटवर्कमध्ये येऊन बोला. नेटवर्क आहे मला, तुम्ही नेटवर्कमध्ये येऊन बोला, तुम्हाला नेटवर्क नाही तिथे.
अच्छा अच्छा, ओके ओके. आता आवाज येते का भाऊसाहेब? हॅलो.
हॅलो.
हां, तर मी 2010मध्ये कर्ज घेतलं होतं एक बंधन बँककडून 5.5 लाख रुपये घर बांधण्यासाठी.
हं, हं, हं,
तर मी 2015ला मला ब्लाइंडनेस आलं, अपंगत्व आलं.
हं,
आणि मग ते माझे वडील मेहनत करून आमच्या परिवाराला सांभाळत सांभाळत त्यांनी 2023ला त्यांचा मृत्यू झाला वडिलांचा.
हं,
आणि तोपर्यंत आम्ही 11 लाख रुपयेच्या वर पैसे भरले. तर आता मी बँकेला पत्र दिलं होतं की बाबा असं असं माझा मॅटर झालेला आहे आणि मला अपंगत्व आलं आहे, तर मला कर्ज माफ करा. तर ते नाही म्हणत आहेत, घरचं तुमचं जप्त करतो माय.
हं.
तर काय सोल्युशन, तुमचं मार्गदर्शन काय थोडं मला पाहिजे होतं.
तुमचं मेन मुद्दा समजा मला, तुम्ही काय बोलताय की दादा ते.
कसं सांगतो ना, मी एक कर्ज घेतलं होतं घरासाठी, घर बांधण्यासाठी.
बंधन बँकमधून तुम्ही कर्ज घेतलं होतं.
हां, राईट राईट, घर बांधण्यासाठी.
कोण तुमचं वडील?
मी माझ्या नावानं होते, वडिलांची प्रॉपर्टी गहाण ठेवली ती.
बर.
हां, तर असं झालं आहे.
हं. किती काढलं होतं पैसे तुम्ही?
5.5 लाख रुपये.
किती?
5.5.
5.5 रुपये का?
आणि 11 लाख रुपये भरले.
हं.
आणि मला अपंगत्व आलं 2015ला, डोळ्याचं.
5.5 लाख रुपये तुम्ही लोन घेतला आणि 11 लाख रुपये कसं काय भरता तुम्ही?
ते होम लोन होतं, home loan.
Home loan का?
आणि ते आमचे आता काय हप्ते भरायचे काय असे तसं करत करत आम्हाला जास्त पैसे लागले, कारण परिवाराचं जरा परिस्थिती बिकट असताना असं झालं.
हां. हं. एवढं मोठं व्याज आहे का?
हां, त्यांनी डबल काढले त्यांच्यावर आता 5 लाख रुपये, नाही तर तुमचं घर जप्त करतो ना.
नाही नाही, मी काय म्हणतोय, आता तुम्ही लोन घेतलंय किती?
हां हां, 5.5.
हां, 5.5.
बरोबर.
आणि हो.
मग तुम्ही फेडलाय किती पैसे?
11 लाख रुपये.
5.5ला 5.5?
हां, 5.5ला 5.5. आणि वरून आम्हाला काढता आणि 5 लाख रुपये काढतात आमच्यावर आता.
5.5 लाख रुपये व्याज?
हां.
बापरे, असं काय हे का?
असं आहे. माझ्याकडे पेपरसुद्धा आहेत आमच्याकडं, त्याचे स्टेटमेंट आहे सुद्धा.
किती वर्षाचं? किती वर्षाचं? नाही, किती वर्षाचं व्याज 5.5 लाख रुपये?
हे आता भरत आलो मी आतापर्यंत.
म्हणजे टोटल किती वर्षात भरला होता तुम्ही?
10 वर्ष झाले, 2011ला काढलं आणि 2023पर्यंत आम्ही भरले, पैसे भरले.
हां.
म्हणजे 12-13 वर्ष भरले पैसे ते.
बरं.
तर आपलं मार्गदर्शन सचिन भाऊ.
हो, मार्गदर्शन देतोय मी. मी काय म्हणतोय, वडिलाचं नाव काय तुमच्या?
मच्छिंद्र नागोजी खडसे.
मच्छिंद्र नागोटशी
नागोजी खडसे.
नागोरी खडसे.
हां.
ओके. आणि तुमचं नाव?
देवेंद्र मच्छिंद्र खडसे.
बर. तुमच्या नावानं लोन केलं आणि तिथे वडिलाचं पूर्ण दाखवतो का तिथे?
हां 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 हां, वडिलाची प्रॉपर्टी.
वडिलाची प्रॉपर्टी. काय दाखवतो तिथं?
घराची रजिस्ट्रीच होती तीच.
बरं. मग आता तुम्हाला काय मदत पाहिजे त्यामध्ये?
आमचं बरं थोडं आम्हाला हप्ते करण्यासाठी थोडं रिलीफ द्यावं, कारण नंतर आता भरू त्याचे पैसे. मग ते म्हणतात की तुमचं घर जप्त करतो असं नाही ते.
काय काय?
घर जप्त करतो माहीत तुमचं बँकवाले.
घर जप्त करतो.
हां हां
बर. आता तुम्ही 5.5 लाख रुपये फेडून सुद्धा घर जप्त करतो म्हणल्यावर कशाबद्दल आहे?
हां, ते असं आता काय ते ते 2002चा कायदा आहे म्हणा,
नाही नाही, तुम्ही 5.5 लाख रुपये फेडलाय ना?
मार्फत करतो माहीत ते. हो हो.
5.5ला 5.5 फेडलाय ना तुम्ही, मग कशाला घर जप्त करतो म्हणताय? काय विषय, काय कारण काय?
त्याचा कायदाच आहे ना ते, आमचे पैसे परत मिळेल
काय काय?
तर आमचे पैसे पुरेपूर्ण मिळेपर्यंत आम्ही तुम्हाला तुमचं सोडणार नाही, तर तुम्ही घर जप्त करून द्या आम्हाला. कोर्टाचा या आदेश आहे, सगळं आहे, सगळं आहे माहिती असं म्हणतात भाऊसाहेब.
कोर्टाचा आदेश आहे. कोर्टाचा काय आदेश आहे म्हणे?
मग ते घर जप्तीसाठी ते कायदाच बनला आहे म्हणजे तसं की पैसे आले नाही तर घर जप्त करा असं म्हणतात. कलेक्टरला सुद्धा त्यांनी हे केले, लेटर देणार कलेक्टरला की आम्हाला कारवाई करण्यासाठी परवानगी देण्यात यावी म्हणून.
तर मग तुम्ही ह्याची चौकशी तुम्ही बँकेमध्ये जाऊन केलो का तुम्ही?
हो, मी गेलो त्यांना विनंती करायलो बार बार जाऊ सर, असं हे मी 11 लाख फेडत फेड नाही नाही म्हणले ते काही नाही, तुम्हाला आमचे पैसे भरणं लागतात म्हणजे भरणं लागतात ठीक तर काहीच करू.
मला सांगा आता तुम्ही पैसे काढून किती वर्ष झाले 5.5 लाख रुपये?
2011ला काढले सचिन भाऊ.
2011ला, म्हणजे आज 13 वर्ष झाले.
हां हां, 13 वर्ष.
बर.
13 वर्ष झाले आणि आता 5.5 लाख रुपये फेडले तुम्ही 13 वर्षामध्ये व्याज.
हो.
बरोबर आहे. अच्छा, आता कळालं.
हो.
मग आता आणखी त्याचं व्याज आहे म्हणून सांगतात का आणखी? आणि किती थकीत बाकी आहे म्हणते व्याज?
आता 4,09,000 रुपये.
4,09,000 रुपये थकीत बाकी म्हणतात का?
हो.
बरं. ते फेडा नाही तर घर जप्त करतो म्हणतो का?
हां हां हां.
बरं. मग तुमचं काय म्हणणं आहे याच्यामध्ये?
काय नाही बा, आम्हाला बेघर करू नये बस. मी अपंग आहे डोळ्यांनी, दोन्ही डोळ्यांनी. बस घराला धोका होऊ नये, दुसरं काय नसतं.
काय काय?
घर जाऊ नये आमचं, आम्हाला राहायलाच मग सहाराच नाही ना आम्हाला, कुठं राहू आम्ही.
बरोबर. तुम्ही काय काम करताय?
काय नाही साहेब, मी टेलरिंगचं काम करत होतो पहिले, टेलरिंगचं. म्हणजे 2015 डोळे गेले दोन्ही पण. माझ्या सर्टिफिकेट 100% सर्टिफिकेट गव्हर्नमेंटचं आहे सुद्धा, प्रमाणपत्रसुद्धा आहे माझ्याकडे.
बरं. हँडिकॅप आहे का तुम्ही?
हां, हँडिकॅप आहे.
अच्छा, बरं. काय मदत करा त्यामध्ये तुम्हाला आता?
हो, आता खरं मला सुधारणा झाले हो सचिन भाऊ, जरा तुम्ही सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये काम करतात तुम्हाला.
हो, बरोबर आहे, करताय काम सोशल ॲक्टिव्हमध्ये. याच्यामध्ये काय मदत करा तुम्हाला तेच म्हणतोय.
हां हां.
आता लोन तुम्ही फेडलाय, त्यामध्ये आता सेटलमेंट करून घ्यायचं बँकेसोबत.
बघा तुमच्या. हो, सेटलमेंटच ते 4,09,000 रुपये आहेत, नाहीतर 5,40,000 रुपये भरणार तुम्हाला, तुमच्या अंगावर पडले समजा असं म्हणतायत.
हां.
सेटलमेंट म्हणलं बाबा एखादा लाख रुपये दिले तर आम्ही करून इकडून तिकडून कुठून तरी बघून, नाही तर आमच्याजवळ दुसरं कुठं साधन असतं, प्लॉट असतं, शेती अशी विकून दिलं असतं, मात्र काहीच नाही आमच्याकडे.
हां.
रिक्वेस्ट करा तरी ते मानलं तुम्ही तुमची बाजू ठीक बराबर आहे, मात्र काय करा म्हणे आम्हाला बँकेचे रूल फॉलो करावं लागेल म्हणे आम्हाला, असे म्हणतायत ते. रात्र रात्र झोप येत नाही सचिन भाऊ, खूप त्रास झाला हो.
हां.
झोप येत नाही रात्र रात्र, मग खूप खूप फार त्रास व्हायला. म्हणलं त्या यूट्यूबला तुमचं बघितलं तर तुम्ही आता हेल्प करणारे माणसं आहेत म्हणून मी तुम्हाला फोन केला. म्हणलं त्यांना द्या, तुम्ही गरिबांसाठी काम करायले म्हणून तुम्हाला एक नंबर दिसला म्हणून केला फोन.
ते शेती प्रॉपर्टी वगैरे तुम्हाला?
हां.
शेती वगैरे प्रॉपर्टी काय आहे का?
नाही नाही, काहीच नाही ना, प्रॉपर्टी काहीच नाही दुसरी.
काहीच नाही का?
घराव्यतिरिक्त दुसरं काहीच नाही.
हां.
प्लॉट असता कुठं, शेती असते, आम्ही विकून दिलं असतं ना, ते पैसे भरले असते. मात्र काहीच नाही, कुठंच काही नाही.
काहीच नाही.
हां.
ते आता काय करा माहिती आहे का तुम्ही?
हां हां.
त्या बँकेचे मॅनेजर कोण, नाव काय मॅनेजर त्या?
संदीप सर आहेत.
त्यांच्यासोबत जाऊन तुम्ही संवाद साधलो का?
हो ना, सांगितलं ना.
काय म्हणतात त्यांनी?
ते म्हणे तुम्ही जर याच्यात राजकीय कोणी काय आणलं तर तुम्हाला आणि अवघड होईल, मग तुमचं काय आहे म्हणजे अवघड परेशानी होईल तुम्हाला.
कशाबद्दल का अवघड होईल?
हे की असं तुम्ही हे पैसे भरून टाका माहीत ते तुम्हाला सुटका नाही म्हणले, पैसे भरल्याची सुटका नाही तुम्हाला म्हणे.
बरं. तुम्हाला काय दुसरी प्रॉपर्टी, घर सोडून दुसरं काही प्रॉपर्टी नाही का?
नाही नाही नाही.
बरं. ठीक आहे, तुम्ही त्या बँकेत जाऊन मला त्या मॅनेजरला तिथून फोन करा, त्या मॅनेजरला बोलतो मी, आपल्याकडून जे होईल ते सहकार्य करतो तुम्हाला.
ओके, thank you भाऊ. हां.
काय ते त्यांना संवाद साधतो, काय त्यांनी ते ऐकले तर बरं.
हां हां. अच्छा, हां हां हां.
कॉल करा मला तिथून, ठीक आहे.
बरोबर.